स्पर्श प्रेमाचा भाग 3. विशाल खूप दिवसांपासून त्याच्या मनात साचलेलं सगळं बाहेर काढत होता. तनू फक्त ऐकत होती. त्याचं मन मोकळं होणं गरजेचंच होतं. बोलताना त्याला रडू येत होतं. तो शांत झाल्यावर तनू शांतपणे त्याची समजूत काढायचा प्रयत्न करत होती. तनू, विशाल दादा, श्रेया तुला सोडून गेली म्हणून तू बाकीच्यांचे जे तुझ्या जवळचे लोक आहेत त्यांच्यापासून दूर झाला. तू त्यांना किती हर्ट केलंय, म्हणून आपल्या घरच्यांना आणि मित्रांना हर्ट केलं. हे कितपत बरोबर आहे तू सांग ना मला. श्रेयाला पण हे बघून वाईटच वाटत असेल ना? तिची पण इच्छा असेल ना की तू आपल्या माणसांसोबत खुश राहावं, पण तू तर तिला पण दुःखी करतोय ना. तूच म्हणलास ना, विद्या लहानपणापासून तुझ्या खूप जवळची आहे ना, तुम्ही दोघे नेहमी एकमेकांसाठी आहात ना. मग मागच्या एका वर्षांपासून तू का नाही तिच्यासोबत राहत, पहिलेसारखा राहत नाही? तिला किती वाईट वाटत असेल. विशाल, तनू मी खरंच चुकीचं वागलो आहे सगळ्यांसोबत, खास करून विद्यासोबत. सॉरी तनू. दादा, तू स्वतःला दोष देऊच नकोस, कारण आज तू तिला वाचवलं आहे. तू श्रेयाला नाही वाचवू शकला, पण विद्याला तू मात्र वाचवलं आहे. फक्त एक चूक केलीस तू. जे काही घडलं त्यामध्ये ती खूप घाबरून गेलेली आहे. तू तिला शांत करायचं, समजून काढायचं तर तिच्यावर ओरडून लागलास. सॉरी, मला नाही तिला बोलायचं होतं. तिला खरंच तिच्या मोठ्या भावाची गरज आहे. विशाल बोलतो, तू बरोबर बोलत आहेस. मला तिला सांभाळून घ्यायलाच हवं होतं, तर मी तिथं रडत बसलोय. तो डोळे पुसत उठला. तनू, जा मग तिच्या जवळ, मी तुझा गरम चहा करून आणते. तो पळतच विद्याच्या रूममध्ये जातो. विद्या आरतीसोबत बसलेली असते. विशालला पाहून ती उभी राहते. विशाल तिला मिठी मारतो. सॉरी विद्या, मी खूप बोललो ना तुला. मी मागच्या एका वर्षांपासून तुला खूप त्रास दिला ना. एकटीच राहत होती ना तू. सॉरी विद्या. थोडा वेळ काहीच कळलं नाही तिला. दरवाजातून तनूला बघितलं आणि तिने स्माईल करून स्तब्धच राहिली. विद्याने खुश होऊन तिला मिठी मारली. विद्या, सॉरी दादा, मी इथून पुढं बघून रस्ता क्रॉस करेल आणि मस्ती पण नाही करणार. पण तू परत पहिल्यासारखा माझा स्मार्ट दादा बनणार आहेस ना? विशाल थोडा हसला आणि तिच्या डोक्यात चापट मारत बोलला, इडियट, मस्ती आता नाही करणार तर मग काय, म्हातारं झाल्यावर करणार आहेस की काय? पण आता मी नेहमी तुझ्यासोबत असेल पहिल्यासारखं. त्याने विद्याला एका हाताने मिठीत घेतलं आणि दुसऱ्या हाताने तनू आणि आरतीकडं केला.
पण मला आता तीन बहिणींची काळजी घ्यावी लागेल. तनूला आणि आरतीला पण त्याला मिठी मारली. मग तनू बाजूला होऊन बोलली, तनू जास्त टेन्शन नको घेऊस, मी आहे ना तुझ्या मदतीला. आत्तापर्यंत मोठ्या बहिणींची काळजी घेत होतो, आता मोठ्या भावाची पण घेईल. विद्या आणि माझी सगळेच हसले. आरती, विशाल घेणार आहेस ना तुझी काळजी, मग आमची काय गरज आहे तुला? तनू, बरं विशाल दादा, तू अजून ओल्या कपड्यातच आहे, आजारी पडशील. गरम पाण्याने आंघोळ करून मी मस्त आल्याचा चहा आणते बनवून. विशाल हो म्हणून त्याच्या रूममध्ये गेला. विद्याने आरतीला आणि तनूला परत मिठी मारली आणि thanks बोलली. आरतीने तिला डोक्यात चापट मारली. आरती, thanks का ग? आम्हाला तुमच्या कुटुंबात सगळे एकत्र आणल्याबद्दल आणि खुश आहे. रात्री सगळेजण एकत्र जेवण करतात. आज विशाल सगळ्यांमध्ये मिक्स होऊन जेवण करत होता. त्याच्यातला बदल बघून त्याचे मम्मी पप्पा पण खूप खुश झाले होते. जेवण झाल्यावर नेहमीप्रमाणे विद्याने सगळ्यांना व्हॉट्सअपवर मेसेज टाकला. आज आरती आणि तनू पण चॅटिंग करत होत्या. आकाश पण ऑनलाईनच होता. सगळ्यांना विशालचंच टेन्शन आलेलं होतं. विद्या बोलली, मित्रांनो मी आज खूप खुश आहे. रंजू बोलली, Are you okay dear Vidya? Don't worry, I am okay. Amar बोलला, आम्हाला किती टेन्शन आलं होतं. अवी बोलला, हो ना आकाश, विशाल कसा आहे? तनू बोलली, तो बरा आहे, त्याच्या दुःखातून बाहेर पडतोय. आकाश बोलला, बरं झालं, मला त्याचं खूप टेन्शन आलेलं होतं. अमर बोलला, हो ना, तो असं कधी विद्यावर ओरडत नाही. विद्या, दादाला आतापर्यंत पहिल्यासारखं वागायचा प्रयत्न करतोय. तनू बोलली, त्याला अजून थोडा वेळ लागेल पास्टमधून बाहेर यायला. आरती बोलली, हो तनू समजतोय एवढं भारी. त्याला जर समजलं असतं तर मी मारून मारून समजावलं असतं त्याला. आकाश बोलला, तुला त्याशिवाय अजून काही येतं का? तनू, माझी दी खूप टॅलेंट आहे. Aarti, that like my sweet sister. Vidya बोलली, बरं आज खूप काही झालं, सगळे खूप थकलेले असतील ना? गुड नाईट. सगळे गुड नाईट म्हणतात आणि झोपतात. दुसऱ्या दिवशी विशाल विद्या, आरती आणि तनूला घेऊन कॉलेजला जातो. अमर, अवी, रंजू आणि आकाश त्यांची कॅन्टीनमध्ये वाट बघत असतात. विशाल तिघींसोबत तिथेच असतो आणि आकाश समोर उभा राहतो. थोडा वेळ थांबून आकाशच्या कानाखाली मारतो. सगळे शॉक होऊन बघत असतात. विशाल, अशीच माझ्या कानाखाली मारता येत नव्हतं का तुला? आकाश लगेच त्याच्या कानाखाली मारतो. बाकीच्यांना काही समजत नव्हतं दोघांचं काय चाललं ते. विशाल त्याला मिठी मारतो, सॉरी यार, मी तुझं पण काही ऐकून घेत नव्हतो आणि तुझ्यासोबत पण बोलणं बंद केलं, पण तू मला मारून समजावायचं होतं ना. Sorry Akash, I am sorry, तुला समजावून सांगण्यात कमी पडलो. सगळे खुश होतात. थोडा गप्पा मारून सगळे लेक्चरला जातात.
विशाल आता पास्टमधून बाहेर आलेला होता. सगळे आता नेहमीप्रमाणे मस्ती करत मजेत कॉलेज लाईफ एन्जॉय करत होते. मुळं सगळे लेक्चर अटेंड करत होते, पण कंटाळा आला की क्लासमध्ये थांबत नव्हते. अमर, अवी, फ्रेंडशिप डे आहे उद्या, काही प्लॅन करायचा का? अवी, करू ना, असं पण तुझ्या तनूमुळं रोज लेक्चर अटेंड करावंच लागतं, खूप बोर झालंय आता. अमर, ती तुला जबरदस्ती नाही बसवत लेक्चरला. अवी बोलला, म्हणजे मी तुझी तनू हे बरोबर बोललो ना? हो, हसत बोलला. अमर पण गालातच हसला आणि त्याच्या पाठीत गुद्दा मारत म्हणाला, थांब सांगतो तुला काय बरोबर ते. अवी पळतच कॅन्टीनमध्ये गेला. कॅन्टीनमध्ये विद्या, रंजू, आरती, विशाल आणि आकाश बसलेले असतात. अवी पळतच त्याच्याजवळ जातो. अमर सगळ्यांना बघून शांत होतो. तो बघतो तर तनू तिथे नसते. त्याची नजर तिला शोधायला लागते. अवी त्याच्याकडे बघतो आणि विद्याला विचारतो, तनू कुठे आहे? विद्या, ती येईल थोड्या वेळात, लेक्चरमध्ये होती. अवी, बरं उद्याचा काही प्लॅन आहे का कोणाकडे? रंजू, उद्या तर मी खूप मस्ती करणार आहे लेक्चर झाल्यावर. विद्या बोलली, हो ना. विशाल, उद्या काही नाही करायचा प्लॅन. कोणाचा बड्डे आहे का? अमर, सगळेच विसरले वाटतं. उद्या फ्रेंडशिप डे आहे म्हणून म्हटलं काहीतरी प्लॅन करू, काही न्यू फ्रेंडसाठी तर काही ओल्ड. विद्या, अरे हो, मी पण विसरलेस. रंजू, काय प्लॅन आहे? अवी, अजून कुठे काय प्लॅन केलाय म्हणून तर विचारलं सगळ्यांना. तनू, काय प्लॅन करताय आता? कॅन्टीनमध्ये येऊन आरतीजवळ बसत बोलली. तिला पाहून अमरचा चेहरा खुलला. अमर, उद्या फ्रेंडशिप डे आहे तर काहीतरी प्लॅन करू असा विचार चालू होता. अवी, हो ना, ओल्ड आणि न्यू फ्रेंडशिपसाठी काहीतरी करायलाच हवं ना. ज्याने न्यूवर जरा जोर देत अमरकडे बघितलं. अमरने डोळे मोठे करून त्याला गप्प राहायला सांगितलं. तनू, मग सगळे आमच्या घरी या जेवण करायला, आपण काहीतरी गेम पण खेळू. आरती, सुंदर आयडिया आहे. सगळे आजच रात्री या, आपण रात्रभर मस्त गेम खेळू आणि गप्पा पण मारू. उद्या आपण खूप एन्जॉय करू. विद्या, उद्या पण रात्रभर मज्जाच करू. तनू, बिलकुल नाही, सोमवारला कॉलेज आहे म्हणून आज संध्याकाळी तुम्ही सर्वजण या. अमर, मला चालेल. अवी, तनू काहीही बोलली तरी तू चालेल बोलणार? हळू आवाजात अमरला बोलला. अमरने त्याच्या पायावर पाय मारला तसा तो ओरडला. अमर, काय झालं रे? सगळे अवीकडे बघत होते. अवी, काही नाही, मुंगी चावली. विशाल, चल मग आता सगळे येताय ना घरी? फिक्स? आकाश, ओके. सगळे कॅन्टीनमध्ये गप्पा मारतात आणि घरी जाऊन येतो म्हणून आपल्याला घरी जातात. संध्याकाळी अमर आणि अवी लवकरच विद्याच्या घरी पोहोचतात. विशाल, विद्या, आरती आणि तनू हॉलमध्ये गप्पा मारत बसलेले असतात. अमर आणि अवी त्यांना जॉईन होतात. अमर, आम्हीच फर्स्ट आलोत का? अवी, तुझीच खूप घाई चालली होती यायला.
आकाश, कधी येणार? विद्या, रंजू निघाली आहे, येईल थोड्या वेळात. विशाल, आकाश थोडं लेट होईल, पण डिनरच्या आधी येईल. तनू, मी चहा बनवायला चालले होते, तुम्ही कॉफी घेणार का? तनू सगळ्यांना विचारते. अमर, मी कॉफी घेईल. विशाल, अवी आणि विद्या, मी पण कॉफीच घेणार. आरती, मी तुझा स्पेशल चहा घेईल. रंजू, तनूचा स्पेशल चहा मी पण घेईल, मला पण तर टेस्ट करू दे, ती हॉलमध्ये येत बोलली. अमर, मग सगळ्यांना टेस्ट करून दे तुझा स्पेशल चहा. कॉफी रोजच घेतो आम्ही. अवी, हां तुला तर तिने बनवलेलं काहीही चालेल. अमर, तुला काहीही चालतं का? तनू अवीला नाही नकोय. अवी, मी असं कधी बोललो? मला पण टेस्ट करायचं आहे चहा. तनू, बरं सगळ्यांसाठी चहा आणते, पण त्यात स्पेशल असं काही नाही, दीदीला आवडतो म्हणून ती असं बोलली. विशाल, ते आम्ही ठरवणार. तनू किचनमध्ये जाते, सगळे गप्पा मारत बसतात. तनू चहा घेऊन आल्यावर सगळे चहा घेतात. अमर, वाव, खरंच स्पेशल चहा आहे. विशाल, हो तनू, चव आहे तुझ्या हाताला. आरती, आहेस माझी तनू सुगरण. तनूला सगळे वा वा करत होते, पण ती लाजल्याने खाली मान घालत बोलत होती. शेवटी ती सगळ्यांना थांबवत बोलली, तनू बस झालं, अजून नका चढू मला हरभऱ्याच्या झाडावर. अवी, तुला कसं चढवणार हरभऱ्याच्या झाडावर, ते तर खूप छोटं असतं ना. सगळे परत हसायला लागले. तेवढ्यातच आकाश आला. आकाश, एवढं हसण्यासारखं काय झालंय? अमर, रंजूला हरभऱ्याच्या झाडावर चढायचं आहे. रंजू त्याला मारायला त्याच्या मागे पळाले. तो घरभर पळत होता. शेवटी थकून दोघे सगळ्यांसोबत येऊन बसले. तनू, चला मी जेवायचं बघते, बिर्याणी करायचा प्लॅन आहे, चालेल ना सगळ्यांना? सगळे बोलले, हो चालेल. आरती, चल मी मदत करते. आकाश, तुला जमेल ना? नाहीतर बिचाऱ्या तनूची मेहनत वाया जाईल. तिला चिडवताना त्याला खूप मज्जा येत असते. आरती, मग आपणच कृपा करा मदत करायची, तुम्हाला सगळंच जमतं ना, ती चिडत बोलली. अमर, हां आपण सगळे मिळून मदत करू. तनू, एवढं सगळ्यांनी मदत करायची गरज नाही. विशाल, असं करूया, तुम्ही मुली स्वयंपाकाचं बघा, आम्ही मुलं बाहेर जेवायला बसायची तयारी करतो. आज मस्त गार्डनमध्ये जेवू, मम्मी पप्पा आज बाहेरूनच जेवून येणार आहेत. सगळे हो म्हणतात. तसं मुलीची टीम किचनमध्ये तर मुलाची टीम गार्डनमध्ये जाते. मुली किचनमध्ये बिर्याणी बनवण्याची तयारी करतात, सोबतच कोशिंबीर पण बनवतात. बाहेर मुलं डिनर टेबलवर सजवतात आणि खुर्च्या बाहेर नेऊन गार्डनमध्ये आणतात. दोन्ही टीमची तयारी जोरात चालू होते. तनू बिर्याणी घेऊन बाहेर येते, आरती कोशिंबीर घेऊन येते, विद्या आणि रंजू जेवणासाठी प्लेट आणि ग्लास घेऊन येतात.
सगळ्या बाहेर येतात, आश्चर्याने बघत उभ्या राहतात. मुलांनी गार्डनमध्ये जेवायची भारी तयारी केलेली होती. घरातलं डायनिंग टेबल आणि खुर्च्या गार्डनमध्ये लावलेले होते. टेबलच्या बाजूला असणाऱ्या झाडांवरून लाइटिंग केली होती. लाइटिंगच्या आकाश टेबलवर चमकत होता. टेबलवर फ्लॉवर पॉट मध्ये गार्डनमध्ये पांढरी गुलाबाची फुले होती. रात्रीच्या अंधारात तो टेबल फक्त प्रकाशात होता. मुलींना स्टॅच्यूसारखं उभं राहिलेलं बघून मुले खुश झाले. विशाल, बघतच बसणार की जेवण पण देणार? अवी, हो ना, भुकेने कावळे ओरडताय पोटात. सगळी मुलं त्यांच्या बोलण्याने भानावर आल्या. सगळे जेवायला बसले. सर्वजण स्वतः वाढून घेत होते. अमर, वाव, किती भारी बनवली पुलाव, असं म्हणत आहे. तुम्हा हातांची पप्पी घ्यावी. तो नकळत बोलून गेला. अवीने हळूच त्याला पाय मारला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की तो काय बोलत आहे. सगळे त्याच्याकडं बघत होते. तो गडबडून बोलला होता, म्हणजे मला म्हणायचं होतं की किती टेस्टी बनवलेला आहे पुलाव, तू मला खूप आवडला आहे. त्याने खाली मान घालून पुलाव खायला सुरू केलं, पण हळूच तनूकडं बघितलं. ती लाजून खाली मान घालून बघत होती. आरती, खरंच मस्त झाला आहे पुलाव. तनू, पण मुलांनी जेवणासाठी एवढी मोठी तयारी केलेली आहे म्हणून जेवायला अजूनच भारी वाटत होतं. आकाश आणि अमरची आयडिया खूप भारी होती. विशाल, हे तर काहीच नाही. जेवण झालं की आपल्याला रात्रभर गप्पा मारायच्या आहे, म्हणून टेरेसवर तशी सोय पण केलेली आहे. सगळे फ्रेश होऊन टेरेसवर गेले. गप्पा मारत असताना सगळे जेवण करतात. अमर विचार करत असतो, मला पूर्ण आयुष्य हिच्या हातचंच असं जेवण करता आलं तर किती भारी होईल ना. तनू पण अमरचं बोलणं तिला आठवत होतं. सगळे फ्रेश होऊन टेरेसवर गेले होते. टेरेसवर मस्त गोधड्या अंथरलेल्या, सगळे सर्कल करून बसलेले आणि आरती कोणता गेम खेळायचा आहे ते ठरवत होती. अमर बोलला, पहिलं ट्रूथ ऑर डेअर खेळूया, पण पासिंग the parcel स्टाईलमध्ये, म्हणजे सॉन्ग बंद झालं की आपण त्याला ट्रूथ ऑर डेअर ऑप्शन द्यायचं. आणि अवी पण सांग, सॉन्ग स्टार्ट आणि स्टॉप करायला कोण थांबेल? विशाल, मी रामू काकांना बोलवते. मी पप्पाच्या रूममधून रेडिओ घेऊन येतो, पण त्यावर सॉन्ग जुने लागतील. चालेल ना तुम्हाला? तनू, चालेल ना. रामू काका रेडिओ घेऊन येतात. सगळे गेम स्टार्ट करतात. उशी विशालकडे असते. गाणं सुरू होतं, ये शाम मस्तानी मदहोश किए जाए, मुझे डोर कोई खींचे तेरी ओर लिए जाए. गाणं स्टॉप झालं आणि उशी विद्याकडे होती. विद्या, शी यार, फर्स्ट सॉन्ग मध्येच आऊट, ती नाराज होत म्हणाली. तिच्यासमोर विशाल होता. विशाल, गेममध्ये असं होतंच ना, नाराज नको होऊ. सांग, ट्रूथ की डेअर? विद्या, डेअर. विशाल, माझी बहीणमध्येच खूपच डेअरिंग आहे. बरं, आता तुला डेअर के घ्यावं लागेल. हा, खूप दिवस झाले होते तू कोणाची ॲक्टिंग नाही केली ना, एका जुन्या हिरोईनची ॲक्टिंग कर.
विद्याला, दादा तुला माहीत आहे ना मला जुन्या हिरोईन जास्त माहीत नाही आहे, तरी पण तू. विशाल, म्हणून तर डेअर दिलं ना, पनिशमेंट हवी असेल तर सांग. रामूकाकांनी सरबत पण आणलेलं आहे. विद्या बहिणीला ड्रिंक करायला सांगणारा तू पहिलाच भाऊ दिसलास. विशाल, ती पनिशमेंट आहे, तुला डेअर सोपी दिली आहे. विद्या नाक मुरडत उठते. ती जाऊन विशालसमोर हात पुढं करते. तो हात मिळवायला हात पुढं करतो. तेवढ्यातच ती हात तिच्या केसात फिरवते आणि म्हणते, मैं हारे हुए लोगों से हाथ नहीं मिलाती. आरती मधीच ओरडते, मला माहीत आहे, मला माहीत आहे, माझ्यासोबत मैत्री करते का मधीच आहे. विद्या स्माईल देत जागेवर बसते. गाणं परत चालू होतं. सुहाना सफर और ये मौसम हसी, हमें डर है हम खो ना जाए कहीं, सुहाना सफर और ये मौसम हसी. या वेळेस गाणं थांबत होतं. उशी अवी जवळ असते. त्याच्यासमोर रंजू बसलेली असते. ती खुश होत त्याला विचारते, ट्रूथ और डेअर? अवी ट्रूथ म्हणतो. ती त्याला विचारते, तू पण कुणा प्रेम करतो का? तिच्या प्रश्नाने थबकतो, मनाला सावरतो, हो एवढंच उत्तर देतो. अमर सोडला तर सगळे त्याच्याकडे आश्चर्याने बघतात. रंजू तर ओरडतेच, विचारते, कोण आहे ती? अवीला काय बोलू सुचत नाही, पण त्याच्या मनातलं तिला असं सांगायचं नाही हे त्याने ठरवलेलं असतं. तिला प्रपोज करायचा, पण आत्ता नाही. अवी गेममध्ये एकच प्रश्न विचारतात, रंजू जास्त लाडात येऊ नको, सांग लवकर नाव तिचं. अवी, ही चिटिंग आहे. तो मदतसाठी अमरकडे बघतो. अमर, अरे हे गेम कंटिन्यू करू काका, गाणं लावा. गाणं चालू. प्यार दिवाना होता है, मस्ताना होता है, हर खुशी से हर गम से बेगाना होता है. गाणं चालू झालं तसं अमर तनूच्या आणि आकाश आरतीच्या डोळ्यात बघत असतात. चौघे एकमेकात हरवलेले असतात. गाणं स्टॉप होतं आणि तनू आऊट होते. तिच्यासमोर अमर बसलेला असतो. तो स्माईल करतो. तनू ट्रूथ म्हणते. त्याला तर खूप काही विचारायचं असतं, पण सगळ्यांसमोर बोलणं त्याला बरोबर नाही वाटलं, म्हणून तो सोपा प्रश्न विचारतो. अमर, सो तनू, तुला अभ्यास आणि कुकिंग शिवाय अजून काय आवडतं? ती खूप घाबरलेली असते, पण त्याचा प्रश्न ऐकताच तिचा जीव भांड्यात पडतो. तनू गाणं एवढंच बोलते. तो पुढं तिला काही विचारतच नाही. जेव्हा तेव्हा मात्र ती सुटकेचा श्वास सोडते. आता फक्त आरती आणि आकाश राहिलेले असतात. पुन्हा गाणं लागतं, दिल क्या करे जब किसी से किसी को प्यार हो जाए. गाणं स्टॉप होतं तेव्हा आरती उशी आकाशकडं टाकत असते. आकाश ते आऊट झाल्याचं बोलतं.
तर ती नाही म्हणते. शेवटी आरती डेअर सांगत हार मानते. आकाश जास्त काही विचार न करता बोलून जातो, एक डान्स झालाच पाहिजे ना. तिला आणि तनूला आश्चर्य वाटतं की याला कसं माहीत आहे की आरती खूप छान डान्स करते. त्या दोघी एकमेकींना बघतात. आरती उठून तिच्या रूममध्ये जाते. सगळ्यांना वाटलं ती चिडून निघून गेली का, पण थोड्या वेळात ती वापस येते. पण येताना घुंगरू घेऊन येते. ती घुंगरू पायात बांधते तसं सगळे तिला डान्स करायला जागा करून देतात. ती गाणं लावते आणि त्यावर छान भरतनाट्यम डान्स करते आणि थांबते. तेव्हा सगळेच तिच्याकडं एकटक बघत असतात. तनू सोडून कोणाला माहीत नसतं तिला भरतनाट्यम येत असतं ते. तनू टाळ्या वाजवते तेव्हा सगळे भानावर येतात. सगळेच टाळ्या वाजवायला लागतात. रंजू, आरती किती छान डान्स करते तू. अवी, आम्हाला माहीत नव्हतं तुला डान्स येतो ते. अमर, हो ना, दोघी बहिणी त्यांचे टॅलेंट लवकर दाखवत नाही. विशाल, मी पण शॉकच झालो यार. पण आकाश तुला कसं कळलं? आकाश काही नाही बोलायच्या आधी विद्या बोलते, तू भरतनाट्यम शिकलीस का? कधी शिकली? आरती, मी घरी लहानपणापासून शिकते. शेजारची मीनाताई शिकवायची. तिचं लग्न झाल्यावर ती गाव सोडून गेली, पण मला आवड होती तर मी रोज सकाळी प्रॅक्टिस करायची. विद्या, मग आता का नाही करत? तनू, तुम्ही सगळे उशिरापर्यंत झोपताना तुम्हाला डिस्टर्ब नको म्हणून मी पहाटे प्रॅक्टिस नाही करत. वेळ भेटेल तेव्हा करते. पण आकाशला कसं माहिती? सगळे त्यांच्याकडे बघायला लागले. आकाश केसात हात फिरवत बोलला, मी तिला एक दोन वेळेस कॉलेजमध्ये प्रॅक्टिस करताना बघितलं म्हणून मला माहीत झालं. विशाल, ते काहीही असो, उद्यापासून प्रॅक्टिस घरीच करत जा, ते पण रोज. मम्मी आणि पप्पा काही नाही बोलणार. आरतीने मान हलवून होकार दिला. विशालने रामू काकांना सांगून गाण्यावर मागून घेतल्या. आरती आणि तनू खाली गेल्या. बाकी सगळे अंथरूण नीट करत होते. तनू पाण्याची बॉटल आणि तेलाची बॉटल घेऊन परत टेरेसवर गेली. आरती तिच्या रूममध्ये घुंगरू ठेवायला गेली. रूममधून बाहेर येताना तिला आकाश भेटला. आकाश, तू खूप छान डान्स करते. Thanks माझी रिक्वेस्ट न मानता ऐकल्याबद्दल. आकाश, हं, thanks मी म्हणायलाच पाहिजे. डान्स म्हणजे माझा जीव की प्राण. जेथे आल्यापासून प्रॅक्टिस करता येत नव्हती, पण तुझ्यामुळे आता रोज करता येईल. Thank you so much. Akash हात पुढं करतो, माझ्यासोबत मैत्री करणार? ती त्याच्या हातात हात देत फक्त होकारार्थी मान हलवते. आकाश, हो दोस्ती का वसूल है. No sorry, no thank you. ती हसायला लागते. तिला हसताना पाहून त्याला बरं वाटतं. खरं तर ती कॉलेजमध्ये सकाळी लवकर येऊन कॉलेजच्या गॅदरिंगमध्ये प्रॅक्टिस करत असताना त्याने तिला पाहिलेलं असतं.
तेव्हाच ती त्याला आवडलेली होती, पण दोघांची ओळख नव्हती. लायब्ररीत ओळख करायची होती, पण ते जमलंच नाही. नंतर तो रोज लवकर जाऊन तिला बघायचा, पण ती बरेच दिवस नाही आली. कॉलेजचे काही स्टुडंट तिथे टाइमपास करत होते. परत 2 दिवस ती त्याला तिथे दिसली, पण नंतर परत गायब झाली. त्याच्या लक्षात आलं स्टुडंट तिथं टाइमपास करायला येतात, त्यामुळे तिला प्रॅक्टिस नाही करता येत. म्हणून तिने आज तिला सगळ्यांसमोर डान्स करायलाच लावला. आता तिला रोज घरीच प्रॅक्टिस करता येईल, त्यामुळे ती खूप खुश होती. पण तो पण खूप खुश झाला. दोघे सोबत टेरेसवर गेले. तनूने तेलाची बॉटल आणली होती. आरती तिथे जाणार होती, पण विद्याने नंबर लावला. आरती, मला पहिलं करायची होती ना मालिश, विद्याने तिला जीभ दाखवून चिडवलं. तनू, आपण असं करूया का, मी पहिलं दीदीला मालिश करते, मग ती मला करेल आणि मी तुम्हाला, ती विद्याला बोलली. विशाल, आम्ही पण नंबर लावायचा मालिशसाठी. तनूने पटकन आरती मालिश केली. मग ती आरती समोर विद्या बसली, तनू समोर विशाल बसला. त्यांच्या झाल्यावर अभि आणि रंजूने नंबर लावला. त्यानंतर आकाश आणि अमरचा नंबर होता. अमर तनू समोर बसला आणि आकाश आरती समोर. दोघे जसे भान हरपून मालिशची मज्जा घेत होते. सगळ्यांची मालिश झाली. सगळेजण गप्पा मारत झोपले. अमर आणि आकाश तर मालिश करतानाच झोपले. आरती, ये तनू, तुला तेल मालिश करते. तनू तिच्या पुढं बसते. दीदी, आज खूप खुश आहेस ना तू? आरती, हो ना, कळत न कळत आकाशने मला खूप मोठी मदत केलेली आहे, ती त्याच्याकडे बघत बोलली. तनू, मला माहीत आहे डान्समध्ये म्हणजे तुझा जीव की प्राण. डान्स केल्याशिवाय तुझी सकाळ होत नाही. जिथं आल्यापासून तुझी जरा घुसमट होत होती. आरती, हो ना, कॉलेजमध्ये लवकर जाऊन पण प्रॅक्टिस करायला जमत नव्हतं ग, पण आता घरीच करता करता येईल. दोघी गप्पा मारत झोपी जातात. सकाळचे कोवळे ऊन तोंडावर पडलं तसं अमर उठतो. आजूबाजूला बघतो. तिथं अभि, विद्या, रंजू आणि विशाल झोपलेले असतात. आरती, आकाश आणि तनू तिथं नसतात. तनूला शोधतो तो खाली आला. आकाश जिममध्ये होता. आरती कॉफी करून घेऊन तिथे गेलेली होती. त्याने बघितलं. मग तो किचनमध्ये गेला. तनू तिथे चहा घेत होती. तो तिला बघत तिथेच उभा राहिला. तिने केस धुतलेले होते. ते लांब काळेभोर केस तिच्या पाठीवर रेंगाळत होते. केस कंबरच्या खालपर्यंत लांब होते. केसांची एक बट नेहमीप्रमाणे तिच्या गालावर खेळत होती. तो तिथं थांबून तिला न्याहाळत होता. तनूचं लक्ष त्याच्याकडं गेलं. तो असा तिच्याकडं बघत होता, तिला कसं तरी झालं. न राहवून तिने त्याला आवाज दिला, अमर.
तिच्याच तोंडून आपलं नाव पण किती छान वाटतं. तिने परत त्याचं नाव घेतलं तेव्हा तो भानावर आला. तनू, तुला चहा देऊ की कॉफी? अमर, कॉफी देशील का प्लीज? तनू, प्लीज का? फ्रेंड्स आहेस ना, मग हक्काने सांगायचं. तो गालातच हसला. तिने लगेच त्याला कॉफी दिली. दोघे तिथं बसून चहा कॉफी घेत होते. मग कोणाला काही बोलायचं सुचतच नव्हतं. त्याला तिच्याकडे पाहण्याचा मोह आवरतच नव्हता. पण तिला आवडल्यासारखं झालं हे पाहून तो स्वतःवरच कंट्रोल करत होता. इकडे आरती जिममध्ये आकाशला कॉफी द्यायला गेलेली होती. तो खूप घामाघूम झालेला होता. टी शर्ट घामाने अंगाला चिटकलेला होता. त्याच्याकडे बघून नकळत तो रोज जिम करत असेल. ती थोडा वेळ त्याला बघतच थांबली. त्याचं लक्ष गेलं तेव्हा त्याने तिला बोलल्यावर तिचं भान जागेवर आलं. आकाश, मी आलो असतो किचनमध्ये कॉफी प्यायला. आरती, ते तयार झाली होती तर घेऊन आले. बाकीचे अजून उठले नाही, मग फक्त तुलाच आणले. आरती, तू घेतला चहा? आरती, नाही, तनू सोबत घेईल. आकाश, बरं चल, मी पण येतो तुमच्या सोबत, घेईल कॉफी. दोघे किचनमध्ये पोचतात. तनू आणि अमर एकदम शांत बसलेले असतात. आरती शांत बसण्याचा गेम खेळताय की मौन व्रत आहे? तिचा आवाज ऐकून दोघे दचकन तिच्याकडे बघतात. अमर, नाही, असं काही नाही. माझी झाली कॉफी पिऊन, मी जिममध्ये जातो. तनू, मी बाकी उठले का बघते. दोघे गडबडून जातात. त्यांना बघून आरती आणि आकाशला हसू येतं. ती स्वतःला चहा गरम करते आणि त्याला कॉफी गरम करून देते. दोघे चहा कॉफी सोबतच घेतात. मग आकाश विशालच्या रूममध्ये जाऊन आंघोळ करतो. अमर गडबडून जिममध्ये जातो आणि किचनमधला क्षण आठवून त्याला स्वतःच हसू येतं. तनू टेरेसवर जाते. ती खूपच गडबडून गेलेली असते. ती विचार करते, मी का अशी गडबडले? आम्ही फक्त चहा पित होतो ना सोबत, मग मी माझी चोरी पकडली गेली असं का पळून आले? काय झालं तनूला? ती सगळे विचार झटपटून सगळ्यांना उठू लागली. विशाल आणि अवी उठले लगेच, पण विद्या आणि रंजू पण उठत नसतात. तनूने तिलाही उठवलं तरी ती उठत नाही बघून विशाल तनूला बाजूला व्हायला सांगतो. तर अवीला आणि तरी इशारा सांगतो. अवीला समजल्यावर अवी तिथं असणाऱ्या पाण्याच्या दोन बाटल्या घेतो. एक विशालला देतो. दोघे विद्या आणि रंजूवर पाणी टाकतात. तशा त्या ओरडतात, उठून बसतात. विशाल, अवी आणि तनू हसत असतात. विद्या, दादा ही कोणती पद्धत आहे उठवायची? विशाल, तनू कधीही प्रेमाने उठवत होती तर कधी नाटक करत होत्या दोघी. अवी, मग अशांना असंच उठवायचं लागतं, तो हसत बोलला. रंजू आणि विद्या खूप चिडलेल्या. रंजू, थांब, तुला सांगते कसं उठवायचं ते, म्हणत तिने अजून एक बॉटल उचलली आणि अवी आणि विशाल तिथून पळून जातात.
विद्या आणि रंजू त्यांच्या मागे जातात. तनू पण किचनमध्ये जाते. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.